ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपल्याला एक गोष्ट सांगायची. गोष्ट जरी असली तरी ह्या गोष्टीचं फार महत्त्व आहे, तुम्ही जरूर ऐका. हं? ही गोष्ट आहे एका तरकटी करणाऱ्या बाईची, म्हणजे एका नवऱ्याच्या बायकोची. हं? ही गोष्टीमधून आपल्याला काही गोष्टी शिकता येतात. ह्या गोष्टीमधून काही गोष्टी शिकता येतात. हं? बरेच लोक असे असतात, माणसं, की ती कुणाचं ऐकतच नाहीत. आपलीच तरा, आपलंच खरं. आणि अशा लोकांचा जास्त प्रभाव काय असतो की त्यांच्या समजा पत्रिकेत काही मंगळ ग्रहाचा जर प्रभाव असेल तर लोक असे वागतात, ते कुणाचं ऐकतच नाहीत, कुणाचंच ऐकत नाहीत. आणि बरं, ऐकून नाही ऐकलं तर पण स्वतःची तरकटी करतात आणि स्वतःची तरकटी करूनही लोक असे म्हणजे सुखी राहत नाही, समाधान नसतात ते, म्हणजे तणावात राहतात अशी लोक खूप. कारण ते ग्रहाचा प्रभाव तर आहेच, पण त्यांच्या डोक्यात काही सतत संशयास्पद प्रत्येक काही गोष्टीनं कुणी बोललं काही झालं त्यांच्या मनामध्ये हे चुकीचं काहीतरी सांगतात लोक, असं मनामध्ये येतं वाटतं बहुतेक. ते ऐकत नाही सहसा, वरल्यावरी होला हो होला हो करतात, पण जे सुनताय सबकान करताय मनका हा प्रकार त्यांच्याकडे असतो. तर अशीच मी एक गोष्ट सांगतो अशा प्रकारे, आणि अशा प्रकारे गोष्ट सांगून स्वतःचा नाश कसा करून घेतात अशी लोक, याबद्दल मी तुम्हाला बोलतोय. तर एक एका माणसाची बायको असते. मग ती घरी लहानपणापासून ती जरा थोडी लाडात वाढलेली असते, लहानपणी आईवडिलांची, आणि तिला त्या मुलीला सगळं उलटं बोलावं लागायचं, उलटं तरच ती काय करायची. तिला म्हटलं तू आज अजिबात शाळेत जायचं नाही, तर ती मुद्दामहून दप्तर घेऊन शाळेत जाणार. म्हणजे लोक त्याच्या आईवडिलांना तिला लक्षात आलं ती खोड तिची, तिला उलटं बोलावं लागायचं, प्रत्येक गोष्ट उलटी बोलावं लागायची, ही सवय झाली तिची. हां, म्हणजे लाडा लाडत तिला अशी सवय झाली की तिला उलटं बोलल्याशिवाय काही कामच करत नसत. आज अजिबात तू घरी ती कळशी घेऊन यायची नाही, आडावर जाऊ नको, हम्म आणि पाणी आणायचं नाही, की मुद्दाम होऊन ती कळशी घेऊन पाणी आणून ठेवणार. हे उलटं बोलायचे, म्हणजे हे करू नको म्हटलं की ती त्यांनी लाडा लाडात ही सवय लावली त्या मुलीला, पण ती सवय तिला फारच घातकी ठरू लागली पुढे.
कारण प्रत्येक गोष्टीमध्ये उलटं तिच्याकडून काही करून घ्यायचं असेल तर आई वडिलांना सवय, घरच्या लोकांना सवय होती, तिला उलटं बोललं की ती करत असे. नाहीतर असं सरळ सांगितलं ना, तो आज समजा हे करू लागणं, चल आज शेतात चल, हे करू लाग, तर अजिबात नाही. तू तिला एकदा सांगायचे घरचे की तू अजिबात शेतामध्ये यायचं नाही, घरी गपचीप बसायचं, हां घरीच बसायचं, अजिबात शेतात येऊ नको, की मुद्दाम होऊन ती सगळ्याच्या पुढे अगोदर हजर. पण ही मजेशीर असल्यामुळे ती आई वडील सवयीनं लाडानं त्यांना काही मजा बी वाटायची म्हणून ती करत गेले. त्यांना असं करता करता मुलगी मोठी झाली, लग्नाची झाली, आणि तिची सवय इतकी परफेक्ट बसली तिच्या डोक्यात की ती प्रत्येक गोष्ट ही उलटं सांगितल्याशिवाय करतच नाही. तिला ती सवयच लागली, अति सवय लागली ती. आणि मग तिचं लग्न जमिवताना ती पाहुण्याला सा सांगितलं, बाबा लग्न पोरगी म्हणजे पसंत आहे असं तर, पण म्हणले हिच्याकडून काम करून घेताना म्हणजे नवऱ्याकडल्या मंडळीला सांगितलं की बाबा, नवऱ्याला सांगितलं की बाबा हिच्याकडून काम उलटं करून घ्यावं लागतं म्हटले. तुम्ही जर तिला भाकरी करायच्या सांगितल्या तर तिला अजिबात आज भाकरी करू नको, म्हणजे ती भाकरी करणार म्हणली. म्हणजे सगळं उलटं करावं लागतं, उलटं बोलायचं तिला, तेव्हा ती उलटं काम करते. मग त्यांनी हसले, बरोबर नाही हे होईल सवय लागेल असं तसं, म्हणून त्यांनी मुलगी चांगली सुंदर आहे, खूप सुंदर आहे म्हणून त्यांनी केली ती मुलगी. पण इकडे पण ती कधी कधी सवय म्हणजे करायला चालू केलं. नवऱ्यानं सांगितलं ह्या असं करू की ती ती मुद्दाम म्हणून करायची. सासूनं तसंच व्हायला लागलं. सासूनं काही समजा काही अगं सुनबाई तुझा नवरा आला त्याला चहा करून दे, की अजिबात करत नसत ती, अजिबात करायची नाही. मग तर कुण कुणच बसायची, अशी करायची, खोपऱ्या मांजरावून बसायची. मग ती पुन्हा लक्षात आहे, अगं तू त्या नवऱ्याला तुझ्या अजिबात चहा द्यायचा नाही बघा आज, की मुद्दाम म्हणून उठणार आणि लगेच पातेला घेऊन चहा करणार आणि लगेच त्याच्या पुढे हजर. पण ती किती दिवस चालतं, ही सगळ्या त्रास व्हायला ह्या गोष्टीचा. आता माणसाला सवय नसती ना उलटं बोलायची, हिला उलट्याची तिला सवय होती, पण इतर माणसाला ती बोललं की ती करत नाही. मग घरामध्ये राग राग व्हायला लागले, भांडणं तंटे व्हायला लागले. मग तर ती घरात एकत्र राहणं, मग तिला समजावून सांगितलं, नवऱ्यानं सांगितलं समजावून, अगं बाई तसं नाही, सासू म्हणजे तुझ्या आईसारखी असते आणि तू असं राहावं लागतं असं तसं. तर ती मुद्दा म्हणून मग तर त्या सासूला जास्त ताण द्यायला लागली. म्हणजे तिला उलट्या सवय होती ना. आता काय करावं, कसं करावं, मग कसं तरी करून तू एकत्र राहणं म्हणले की मग पुन्हा तिने त्या दिवशीपासून चालूच केलं की नाही आपल्याला वेगळंच राहायचंय, वेगळंच राहायचंय.
अरे बापरे, बरं ठीक आहे. ती सासू म्हणणारी मुलाची आई म्हटली, जाऊ दे बाबा, ती पोरगी ऐकत नाही आपलं, कवीला सगळं उलटं सांगाल तर मला मला कटाळा आलाय, मला माझ्या मरण दिसायला लागले म्हणलं हिच्या पुढे हिला काय काय उलटं सांगू म्हणली, हं? प्रत्येक गोष्ट मला काय ती सगळं उलटं नाही, ती काय जमत नाही म्हणली हिचं माझं, तुझं तू वायलं राहा म्हणली. वायलं राहिली तरी नवऱ्या दोघं जण नवरा बायको सगळं म्हणजे सगळा कार्यक्रम उलटा व्हायचा त्यांचा. म्हणजे हिला उलटं सांगितल्याशिवाय ती सुलटं करत नसे. ह्या गोष्टीचं काही नवऱ्याला सांगितलं ना, आता स्वयंपाकाला मला जायचंय का कामावर, भाकरी करू नको म्हणलं तर मुद्दाम म्हणून करणार. पण कधीतरी म्हटलं आता ते गडबडीत लक्षात राहत नसं ना, लवकर कर बरं ही ही भाकरी कर, मला डबा दे, मला जायचंय कामावर, तर ती अजिबात खुमन खुमनच मग तर अशी अशी खूप प्रेमात बघायची, काय बोलत नसो काही. आत्ता कपाळ हाणून घेतलं बाबा बिचाऱ्यानं. पण ती गडबडीत माणूस सहज आता कधीतरी माझ्या लक्षात आलं तर ती सव्वा असं सांगन काहीतरी, ती विचित्रच कार्यक्रम. ह्या गोष्टीला नवरा कदरला. शेवटी तिला काही म्हणलं, बाई तू बायात बसू नको, आपल्या आपलं घर बघ, मुद्दा म्हणून बायात बसून बसणार, बाहेरच्या शेजारीकडे जाऊ नको म्हणलं की जाणून बसणार, गप्पा मारणार. अगं पुण्या पुरुषाला बोलू नको म्हणलं की ती काय बोलणार. हे सगळे उलटे कार्यक्रम करायले. जी यांना ही करू नको म्हणलं की ती नेमकं करणार म्हणजे करणार. हटवतपणा तिचा काही जायना गेला. कुणी चांगलं जरी सांगितलं तरी तिला ते उलटच व्हायचं तिचं सगळं. ते असं करू नको, ती निद्दाम करणार. ती कदरून कदरून गेला नवरा, सांगून सांगून कंटाळला. काय करावं म्हणलं, ही ही ब्याद काय सांभाळणं अवघडच आहे, ह्याला कुठवर मी असं सांभाळू. मग याला राग यायला, म्हणलं हिचा कसतरी कार्यक्रम. आता आई वडिलांना सांगितलं, आई वडिलांनी अगोदर सांगितलं की आमच्या पुरीला उलटं बोलावं लागतंय, तेव्हा ती सुलटं करते. हां, त्यांना बी सांगायची आता पंचायत झाली. काय करावं बिचारा म्हणला, हिला आता एक कायमचं संपवावं लागतं म्हणलं, हिला काहीतरी विलाज करावा लागेल, याच्यावर काहीतरी विलाज केल्याशिवाय ही माझ्या ही ब्याद आहे माझ्या ह्याच्यातली संसारातली ही सुटत नाही. कारण माझ्याच्यानं आता हिला सांभाळणं अत्यंत म्हणजे आता कठीण कठीण झालेलं आहे. मी कदरून गेलोय. हे करू नको म्हणलं की ती करणार, ते करू नको म्हणलं की ती करणारच. सर्व गोष्टी उलट्या उलट्या उलट्या. मग नवरा कडा मग आता त्यांना काय करावं, मग एक दिवशी विचार केला, हिला मारायचं म्हणलं. आता कसं आपण मारायचं नाही, हिच्या हिलाच मारू द्यायचं आणि म्हणजे आपल्यावर काही येत नाही, पोलीस केस होत नाही, आईवडिलाचा कुठला आपल्याला काही पाप बी लागत नाही. मग आता पावसाळ्याचे दिवस चालू होते. मग पूर्वी नदींना पुरं येत असे, पूर पूर म्हणजे खूप पाणी यायचं, वाहून जात असेत लोक असे त्याचे. मग इकडला रस्ता बंद व्हायचा, आताच्यासारखे पुलं वगैरे नव्हते. मग रस्त्यातून रस्ता असा असायचा आणि तिथून पाणी चाललेलं म्हणायचं. मग ह्याचा एकदम कल्पना डोक्यात आली पावसाचं.
काय पाऊस पडत होता, नदीला पूर आलेला होता, एकदम हिला मला हिला संपवायचं, आता कायमस्वरूपी संपवायचं. मग त्यानं दरवाजा आपला उघडला मस्त, आणि मग तिला उगाच म्हणला, अरे काय पाऊस पडतोय मग आणि तू बाहेर जाऊ नको बरं का. तिला पावसात म्हणला, पैसा पावसात जाऊ नको, हा पावसात जाऊ नको, भिजू नको बघ. की मुद्दाम हिचा तिला तरकटी तिचा सवय, गेली पावसामध्ये बाहेर दारात. आ अगं कशाला बाहेर गेलीस, कशाला गेलीस, मग तर ती जास्तच पुढे पुढे चालली. अगं म्हणला पूर आता पुढे आपल्या ते नदीला लय पूर आलाय, तिकडे जाऊ नको. आ मग ती जाऊ नको म्हणल्यानंतर बी तिचं मग तर ती हटवतपर्यंत त्या गेली त्या नदीकडं. मग ही महाग नवरा छत्री घेऊन आपला, अगं अगं जाऊ नको ग, जाऊ नको ग, तुला सांग तुला ऐकतोयस का नाही, असं छत्री घेऊन चाललं होतं आपलं, जाऊ नको जाऊ नको. तर तो पुढे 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 पळायला लागली ती. हा अगं जाऊ नको म्हणतोय तुला मी, अगं जाऊ नको म्हणतोय, जो तो मग तर जिंगडत चिंगडत चिंगडत पळायला लागली. असं करताना गेली नदीच्या काठावर. अगं ते नदीत पाणी ग, ए बाई पाणी पाणी लय पाणी या उगं जाते ना, मग नाही लय तर पुढे सरकली. अगं जाऊ नको ग, मग पुढे थोडी थोडी पुढे सरकली त्या नदीच्या पाण्यामध्ये थोडीशी. अगं जाऊ नको ग, जाऊ नको ग, जाऊ ना. जवामध्ये बघ जेव्हा तिला पाणी वडायला लागलं ती म्हणते आता अगं मला आता तू अशीच जा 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 म्हणला, जा, गेली वाहत. हा ही जरी तुम्हाला गोष्ट वाटत असली तरी अशा पद्धतीचे लोक आहेत. म्हणजे हे एक गोष्टीचा अतिरेक थोडा असू शकतो, परंतु अशा पद्धतीचे लोक मुद्दामहून ऐकतच नाहीत, ऐकत नाहीत. खूप लोक आहेत घरी नवरा बायकोमध्येच तर असं बायकोला हे करू नको म्हणून ती मुद्दाम ऐकणार नाही, ती उलटं काहीतरी हटकून हटवतपणा करणार. पण ह्या हटवतपणामध्ये तुमचं काही जात नाही, पण तुम्ही जे हटवतपणा करतं, जे ऐकत नसतं, त्याचं नुकसान आहे. कित्येक जणाच्या म्हणजे संसारामध्ये अशा प्रकार झालेला आहे, न ऐकल्यामुळं उलट त्याचं ऐकायचंच नाही कुणाचं, वडीलधारी मंडळीचं पण ऐकायचं नाही, असे करून संसार उद्ध्वस्त केलेत त्यांनी, उद्ध्वस्त केलेत, घटस्फोट झालेत केवळ न ऐकल्यामुळं. तो असं करू नको तर तसं मुद्दाम करायचं, पण त्यांना कळत नाही की याच्या मागचं कारण काय, आपल्या हिताचं आहे का काय, की असे बरेचसे मंडळीत की असं करतात, उलटं वागतात. म्हणजे आता हे या गोष्टीमधला हा अतिरेकपणा झाला थोडा जास्त, पण असे ह्याच्यासुद्धा सासूनं काही म्हटलं ऐकायचंच नाही असं ठरवलं असं त्यांनी, आणि नवऱ्याचं बी ऐक कुणाचंच ऐकायचं नाही, आपलीच तरकटी हाणायची आणि तरकटी हानीत हानीत आपला स्वतःचा नाश करून घ्यायचा. कित्येक जणांचे संसार मोडलेत.
ह्या न ऐक म्हणजे कुणाचं ऐकायचंच नाही, आपलीच बाजू, खरं असू खोटं असू आपलंच खरं, हे असं वागतात ना, ते स्वतः नुकसान करून घेतात. प्रापंचिक जीवनात असो कुठेही असो, तुम्ही योग्य ते ऐकणं गरजेचं असतं. हं? खूप लोक आहेत, खूप जणांनी संसारात वागणुकीच्या वागणुकी बिघडल्या, हे करू नये ते करून मुद्दाम होऊन करायचं, मुद्दाम होऊन करायचं आणि मुद्दाम होऊन करत करत ते असं स्वतःचं नुकसान करत. म्हणतात ना, विनाशकाले विपरीत बुद्धी. ज्या वेळेस माणसाचा विनाशकाल येतो तेव्हा अशा विपरीत बुद्ध्या सुचतात. अशा प्रकारे तर मी आता व्हिडिओ जरी गोष्टीमधील असेल तर आपण योग्य ते गोष्ट ऐकावी. जी वडीलधारी मंडळी असतील, घरातल्या काही म्हणजे खरंच काही याच्यात मान योग्य आहे का नाही, पण एखाद्या मतात नवऱ्याविषयी वाईट मत निर्माण झालं की ती सगळं सांगतो, ते वाईटच सांगतो, म्हणजे आपलं हे चांगलंच नाही, सासूनं सांगितलं तरी ते आपल्याला पटवायचंच नाही, ते आवड तिचं ऐकायचंच नाही, असा हा मनात हेतू धरल्यामुळे हे नुकसान होतात. ह्या एक तरकटीबाज माणसं आहेत की कुणाचं कुणाला ऐकायचंच नाही, आपलीच तरा हाणायची ना आपलीच तरा करत करत स्वतः संसाराचं नुकसान करून घ्यायचं. हं? यात कुणाचं जातं? जो तरकटी हाणतो त्याचा सर्व नाश होतो ना, यात दुसऱ्याचं काय करायचंय? त्याच्यामुळे थोडं तरी आपलं वडीलधारी असतात मंडळी, घरचे सासू सासरे काही असतात, नवरा असतो, त्या नवऱ्याचं थोडंसं ऐकायला पाहिजे, काय योग्य आहे काय नाही योग्य आहे हे विचार करून ते ऐकायचं का नाही. पण तुम्ही प्रत्येक गोष्ट मनामध्ये ठेवली की मला ह्याचं ऐकायचंच नाही तर तुम्ही बर्बाद झाला म्हणून समजा. तर असो मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूयाच उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.